पितृपक्षामध्ये ज्यांचं निधन होतं ना, तर त्यांचंसुद्धा त्या तिथीला श्राद्ध केलं पाहिजे. एवढंच की पितृपक्षामध्ये आल्यानंतर मग वर्ष श्राद्ध झाल्यानंतर पुन्हा त्यावेळी जे श्राद्ध होईल त्या तिथीला ते सांवत्सरिक श्राद्ध करून मग हे तुमचं महालय श्राद्ध हे सांगितलेलं आहे. तर ते दोन्हीचा संकल्प करून दोन्ही श्राद्ध हे झाले पाहिजे असं आहे.
पण मग त्यांनी पितृपक्षात करावा.
पितृपक्षात करावं ना, हो हो करावं, करायला पाहिजे.
पितृपक्ष.
काय याला दिवसाचं महत्त्व असतं. अनेक आता अनेक ठिकाणी आम्ही पाहतो काही काही लोक काही काही प्रथा काढतात आणि त्या प्रथेनुसार काही त्यांच्या मनात येईल ते किंवा त्यांच्या समजुतीने करत असतात. काही लोक काय करतात, ज्यांचं निधन झालेलं आहे त्याच्यानंतर जो तीन चार दिवसांनी अमावस्या आली आहे तर ते सांगतात की अमावस्या येते म्हणून आम्ही अगोदरच करून घेणार सगळी क्रिया. असं नसतं. याला अमावस्येचा आणि याचा काही येणे तेवढे दिवस हे पूर्ण झाले पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. नऊ महिने आणि नऊ दिवसांपर्यंत जसं मातेच्या गर्भामध्ये आपला पिंड शरीर तयार होतं, म्हणून तेच लॉजिक या ठिकाणी दहाव्या दिवसापर्यंतचं सांगितलेलं आहे. म्हणून तो दहा दिवसाचा पिरियड हे महत्त्वाचा असतो. जर समजा तिसऱ्या चौथ्या महिन्यामध्ये त्या बा याचा जन्म झाला जीवाचा, त्याची काय अवस्था राहील, म्हणून ते तिसऱ्या चौथ्या दिवशी क्रिया करूनही दहाव्या दिवशी दहावं करावं, अकरा दिवशी अकरावं करावं, हे त्याचं त्या तेवढे दिवस हे भरले गेले पाहिजे आणि त्याचं महत्त्व आहे. पण.